लोकसभेसाठी भाजपचं मिशन क्लास वन ऑफिसर्स. सेवानिवृत्त I A S आणि I P S दर्जाच्या अधिकाऱ्यांसाठी आगामी निवडणुकांची चाचपणी. धुळ्यातून प्रतापराव दिघावकर, अब्दुल रहमान, धाराशिवमधून प्रवीण परदेशी तर हिंगोलीतून राधेश्याम मोपलवार यांच्या नावाची चर्चा. भाजपचं लोकसभेसाठी मिशन सेवानिवृत्त अधिकारी. धुळ्यातील खांदेपालटमध्ये खासदार सुभाष भामरेंचा पत्ता होणार कट. शेतकऱ्यांचा कैवारी पेलणार का खासदारकीचं शिवधनुष्य? अवघ्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुका येऊन ठेपल्यात. यामुळे जवळपास सर्वच पक्षांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखायला सुरुवात केली आहे. यातच सत्ताधारी भाजपकडून क्लास वन दर्जाच्या ऑफिसर्सना संधी दिली जाणार असल्याच्या चर्चा जोर धरतायत. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी भाजपकडून माजी अधिकाऱ्यांची चाचपणी केली जात असून यामध्ये माजी I A S अधिकारी प्रवीण परदेशी यांना धाराशिवमधून, हिंगोलीमधून राधेश्याम मोपलवार तर सेवानिवृत्त I P S अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांना भाजप आणि काँग्रेसकडून अब्दुल रहमान यांना तिकीट देत सध्याचे खासदार सुभाष भामरे यांना बगल दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. धुळे लोकसभेचं शिवधनुष्य पेलण्यासाठी माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांना दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान याबाबत आपण भाजपचीच निवड का केली असा प्रश्न विचारण्यात आल्यानंतर त्यांनी भाजपचं राष्ट्रप्रथम हे धोरण आणि आपल्या शासकीय सेवेतील अनुभव याची सांगड घालत राजकारणात सक्रिय होणार असल्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं आहे.
नाही, भारतीय जनता पक्षाचे जे तत्व आहेत, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि सगळ्यात शेवटी तुम्ही स्वतः, या विचारप्रणालीने मी खरोखर त्यांच्याकडे आकर्षित झालो. आणि भारताचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदी साहेब, त्यांची जी विकासाची संकल्पना आहे त्या संकल्पनेचं आणि फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी आणि जी डी पीमध्ये एकशे एक्क्याण्णव देशामध्ये भारताचा तिसरा नंबर आणणं हे जे त्यांचं उद्दिष्ट आहे ते खरोखरच महत्त्वाचं आहे. आणि आज ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान योजनेतून मिळणारे पैसे, नंतर नंतर आता प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, बारा बलुतेदार अठरा बलुतेदार यांना त्यांनी दिलेलं आर्थिक मदत, त्यामुळे देशाचा नक्कीच विकास होईल. आपण जो दुसरा प्रश्न विचारला, I S I P S आणि I F S अधिकारी पक्षीय राजकारणात यायला लागले, ही एक खूपच शुभ संकेत संकेत आहे असं मला वाटतं. जर आपण आत्ताच बघितलं तर जी ट्वेंटीमध्ये इतकं अभूतपूर्व यश आपल्या देशाला मिळालं, त्याच्यात आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले परराष्ट्र मंत्री आदरणीय एस जयशंकर साहेब यांनी खूप उत्कृष्ट काम केलं आणि आज आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा भारताचा एक दबदबा तयार झाला. त्याचप्रमाणे नाव घेण्यासारखे बरेच अधिकारी आहेत. आर के सिंग साहेबांनी एनर्जी खातं खूप चांगलं सांभाळलेलं आहे. हरदीप सिंह पुरी साहेबांनी नगर विकास खातं की जे पार्लमेंटची बिल्डिंग त्यांनी अडीच वर्षात उभं करून एक नवं पार्लमेंट भवन केलेलं आहे. तर सर्वच मंत्री महोदय काम करतात, परंतु त्याचबरोबर जर तीस पस्तीस वर्षाचा प्रशासकीय अनुभव असेल I S I P S आणि I F S, आणि तो राष्ट्रनिर्मितीसाठी, देशनिर्मितीसाठी, देश विकासासाठी जर उपयोगात आणता येत असेल तर ही खरोखरच चांगली गोष्ट आहे. फक्त सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनी फक्त सेवानिवृत्तीचा काळ हा वैयक्तिक कुटुंबाशी संबंधित न घालवता त्यांचा जो ज्ञान, ज्ञानाचा एक अभ्यास, त्यांचा अनुभव, त्यांचं प्रशासनिक कौशल्य ते सुद्धा सेवानिवृत्तीनंतर राष्ट्रनिर्मितीसाठी वापरावं. जर सर्व सेवानिवृत्त अधिकारी राष्ट्रनिर्मितीसाठी लागले तर लवकरच हा देश महासत्ता होईल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
केंद्र सरकारने दोन हजार एकोणावीस मध्ये नागरिकत्व दुरुस्ती विधेयक मंजूर केल्यानंतर त्याविरोधात अब्दुल रहमान यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे अब्दुल रहमान यांनी त्यावेळी मानवी हक्क आयोगाच्या महानिरीक्षकपदी आपलं कार्य बजावलं होतं. केंद्र सरकारच्या भूमिकेविरोधात रहमान गेल्यानं त्यावेळी ते संपूर्ण राज्यात चर्चेत आले होते. यानंतर आता लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरतायत.
अ, मी दोन हजार एकोणीसमध्ये त्यागपत्र मी दिलेले आहे, राजीनामा दिलेले आहे आणि मी पूर्णपणे समाजकार्यासाठी मी अ, फील्डमध्ये उतरलेला आहे. आणि माझ्या अशी मत आहे की जो राजकारण आहे, जर चांगल्या प्रकारे तिथे काम केले तर सज- समाज आपण घडवून आणू शकतो आणि चांगल्या प्रकारे बदल आणू शकतो. हा जो काम आहे तो जॉबमध्ये शक्य नाही. जॉबमध्ये फार लिमिटेशन्स असतात, तिथे कायदा कानूनप्रमाणे काम करावं लागतं आणि इथे प्रचंड मोठा अवसर आहे, प्रचंड अ, मोठा ऑपॉर्च्युनिटी आहे. तर एक चांगला फील्ड आहे, चांगले लोकांनी येत येऊन काम केले पाहिजे आणि सगळे शिकलेले लोक, चांगले लोक, म्हणजे मॅनेजमेंटचे लोक, इंजिनिअरिंगचे लोक, I S आणि I P S लोक राजकारणामध्ये येऊन चांगल्या प्रकारे काम केले तो आपला देश जो आज ज्या पातळीवर आहे त्या पुढच्या पातळीवर जाऊ शकतो.
दरम्यान आगामी निवडणुकांमध्ये साधू महंतांसह माजी सनदी अधिकाऱ्यांना देखील विविध राजकीय पक्षांकडून संधी दिली जाणार आहे. यामुळे यंदाची निवडणूक चुरशीची ठरेल असं मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे.
लोकसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहे तसे तसे राजकीय पक्षातले उमेदवार आपल्या उमेदवारासाठी उमेदवारीसाठी पुढे सरसावलेले आहेत. त्याचप्रकारे यावेळेस बरेच उमेदवार जे आहेत ते निवृत्त सनदी अधिकारी, निवृत्त पोलीस अधिकारी हे सुद्धा तिकीट मिळवण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत आणि राजकीय पक्षांना सुद्धा हे उमेदवार जास्त पसंतीचे असू शकतात. याचं कारण असं की जनतेवर त्यांची पडलेली छाप, निवृत्त होण्याआधीच त्यांनी समाजातल्या मोठ्या वर्गाला दिलासा देण्यासाठी काही कल्याणकारी योजना राबवलेल्या असतात, त्याद्वारे त्यांची प्रतिमा त्यांनी उज्ज्वल केलेली असते आणि मग राजकीय पक्षांना सुद्धा हमखास निवडून येणारा इलेक्टरल मे मेरिट ज्याला म्हणतात असे उमेदवार जास्त हवेसे वाटतात. त्यामुळे काही राजकीय पक्षांनी निवृत्त पोलीस अधिकारी, निवृत्त सनदी अधिकारी यांना पसंती दर्शवलेली आहे आणि त्या दृष्टीने त्यांचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. काही समाजामधले संत महंत, कारण आताचा काळच हा सगळा धार्मिक असा ध्रुवीकरणाचा काळ आहे, यामध्ये संत महंतां महंतांनासुद्धा जास्त पसंती मिळते, परंतु त्यांनी आधी राजकीय काम केलेलं नसलं तर त्यांची उमेदवारी मात्र पसंतीची ठरणार नाही. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रभावी असणारे काही संत महंत हे सुद्धा आपली उमेदवारीसाठी वेगवेगळ्या राजकीय पक्षाकडे डोळे लावून बसलेले आहेत आणि समजा राजकीय पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही तरी ते अपक्ष म्हणून राहू शकतात. आणि निवृत्त पोलीस अधिकारी हे सुद्धा पुढे सरसावलेले आहेत आणि तयारी दाखवलेली आहे. त्या दृष्टीने ते पक्षात किंवा नाही तिकीट मिळालं तर अपक्षातर्फे उभे राहू शकतात. अशा प्रकारे यावेळचं जे चित्र आहे उमेदवारीचं, हे उमेदवार हे बरेचसे अधिकारी, संत महंत, उद्योगामधले काही लोक, व्यापारामधले काही लोक आणि कामगार क्षेत्रातले काही लोक त्याच्यामध्ये उमेदवार म्हणून असणार आहे.
दरम्यान धुळे लोकसभा मतदारसंघातून माजी विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांना भाजपकडून संधी दिली जाणार असल्याची चर्चा आहे, तर काँग्रेसकडून अब्दुल रहमान यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. यामुळे जर हे दोनही सनदी अधिकारी निवडणुकांमध्ये समोरासमोर आले तर लोकसभा निवडणुकांमध्ये प्रथमच दोन अधिकारी उघडपणे एकमेकांविरोधात जिंकण्यासाठी प्रयत्न करत असताना दिसून येणार आहेत. तर माढामधून शरद पवार गटातून प्रभाकर देशमुख, धाराशिवमधून माजी I A S अधिकारी प्रवीण परदेशी, हिंगोलीमधून राधेश्याम मोपलवार यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. यामुळे यावर्षीच्या लोकसभा निवडणुकांमध्ये सनदी अधिकारी रिंगणात उतरणार असल्यानं या निवडणुका औत्सुक्याच्या ठरणार आहेत. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, धुळे.